महाराष्ट्रात निवडून आलेले 10 मुस्लिम आमदार आणि निवडणुकीत 2 नंबरवर राहिलेले मुस्लिम उमेदवार. मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजच्या विशेष भागामध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या 2024च्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. यावेळी महायुतीने 235 जागांवर विजय मिळवत बहुमत मिळवले, तर महाविकास आघाडीला 47 जागा मिळाल्या असल्या तरी मुस्लिम उमेदवारीची संख्या 10वर कायम राहिली आहे. नवाब मलिक, फारुख शाह हे 2 आमदार पराजित झाले आहे आणि सना मलिक आणि हारून खान, साजिद खान हे नवीन चेहरे आता विधानसभेत दिसणार आहे. महाराष्ट्रातील निवडून आलेले मुस्लिम उमेदवार. हसन मुश्रीफ, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. हसन मुश्रीफ 7 वेळा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विजयी झाले आहे. त्यांनी कागल मतदारसंघातून 1999 पासून सलग 7 वेळा निवडणूक जिंकली आहे, ज्यामध्ये 2024च्या निवडणुकीतही त्यांनी विजय मिळवला आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे आणि त्यांच्या मतदारसंघात त्यांचा मजबूत प्रभाव आहे. रईस कासम शेख, समाजवादी पार्टी, हे भिवंडी पूर्व मतदारसंघातून 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकींमध्ये समाजवादी पक्षाच्या तिकिटावर विजय मिळवला आहे. सना मलिक हे माजी मंत्री नवाब मलिक यांची मुलगी आहेत. त्यांनी 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अणुशक्तीनगर या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. यापूर्वी या मतदारसंघ त्यांच्या वडिलांच्या नेतृत्वाखाली प्रसिद्ध होता. त्यांनी सना मलिक या पहिल्यांदाच या निवडणुकीत उमेदवार म्हणून उभ्या होत्या. त्यांनी स्वरा भास्कर यांच्या पती फहाद अहमद यांना हरवले आहे. अबू आझमी, समाजवादी पक्षाचे नेते, 2009 पासून महाराष्ट्र विधानसभेत मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून सलग 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी 2009, 2014, 2019, 2024 या निवडणुकींमध्ये विजय मिळवला. त्यांच्या राजकीय यशामागे मतदारसंघातील मुस्लिम समाजातील प्रभावी मतांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. अब्दुल सत्तार हे 4 वेळा महाराष्ट्र विधानसभेत आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी सिल्लोड मतदारसंघातून 2009, 2014, 2019 मध्ये विजय मिळवला. सध्या ते eknath shinde गटाचे शिवसेनेचे नेते आहे आणि मंत्री म्हणून कार्यरत आहेत. अमीन पटेल, काँग्रेसचे अमीन पटेल हे मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी 2009, 2014, 2019 आणि 2024च्या निवडणुकींमध्ये विजय मिळवला. मुंबादेवी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो आणि अमीन पटेल हे त्याचे प्रतिनिधित्व करत आहेत.
अस्लम शेख काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार आहेत आणि ते मलाड पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. त्यांनी 2009, 2024 आणि 2019 मध्ये मलाड मतदारसंघातून विजयी होऊन विधानसभेत प्रवेश केला. 2024 मध्ये देखील ते सलग चौथ्यांदा मतदारसंघातून निवडून आले आहेत. हारून खान 2024 वर्सोवा मतदारसंघातून शिवसेना uddhav thackeray गटाच्या उमेदवार म्हणून निवडून आले. त्यांनी भाजपच्या दोन वेळी निवडून आलेल्या आमदार भारती लवेकर यांचा पराभव केला. या विजयामागे 1999 नंतर प्रथमच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मुस्लिम उमेदवाराच्या रूपात वर्सोवा मतदारसंघात विजय मिळवला आहे. मुफ्ती इस्माईल हे मालेगाव मध्य मतदारसंघातून दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी 2009च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत MIM All India Majlis Ittehadul Muslimeen पक्षाच्या तिकिटावर विजय मिळवला आणि 2024 मध्येही त्यांनी याच मतदारसंघातून निवडून येण्याचा पराक्रम केला आहे. साजिद खान पठाण अकोला पूर्व काँग्रेस पार्टीचे नेते अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 2019च्या निवडणुकीत उमेदवार होते. त्यांनी भाजपचे गोवर्धन शर्मा यांच्याशी जवळपास टक्कर दिली, परंतु त्यांना केवळ 2593 मतांनी पराभवास सामोरे जावे लागले. साजिद खान पठाण हे अकोला महानगरपालिकेतील नगरसेवक म्हणूनही काम केले आहेत आणि महापालिकेतील स्थायी समितीचे सभापती म्हणून देखील त्यांची निवड झाली होती. राज्यात 1980 मध्ये 12 मुस्लिम आमदार निवडून आले होते. ही आतापर्यंतची सर्वात जास्त संख्या आहे. या अहमदनगरमधून प्राचार्य SMI Asir यांचा समावेश होता. हाफिज धुत्रे सोलापूरमधून निवडून आले होते. कुर्ला येथील वारिस पठाण हे सुद्धा MIM कडून निवडून आले होते. सोलापूर येथून फारुख शाब्दी तर धुळे येथून फारुख शहा दुसऱ्या क्रमांकावर राहिले. या निवडणुकीत औरंगाबाद येथून इम्तियाज जलील, नासिर सिद्दीकी अवघ्या काही मतांनी पडले. याला कारणीभूत त्यांच्याविरुद्ध उभं असलेले मुस्लिम. राज्यात अनेक मतदारसंघात मुस्लिम मतदारसंघाने प्रभाव असला तरी मुस्लिम समाजाची कोणतीही राजकीय नीती ना आराखडा, सत्तेत कोणत्याही प्रकारची हिस्सेदारीची मागणी नसते. काही आवाजाकडे दुर्लक्ष केले जाते. निवडणूक आली की भावनिक मुद्दे तयार. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.
Zero News, it's news impact.